माझ्यासारख्या एका लहान मुलीला देखील चिंतनात सापडतो आज केवळ अभिष्टीचा सोहळा नाहीये तर आज एक संवादाचा उत्सव आहे कृतज्ञेचा क्षण आहे आणि प्रेरणेचा प्रवास आहे आजचा क्षण माझ्यासाठी यामुळे खास आहे कारण आज मी या मंचावर दोन व्यक्तींना पाहते ज्यांनी सेवा आणि संवेदना यांचा अर्थ जिवंत ठेवला आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब सा आणि सुप्रियादाई आपण एकदा मी टीव्हीवर लोकसभेचे सत्र पाहत होते एक महिला उभी होती डोळ्यात तेच शब्दात तत्व आणि आवाजात जबाबदारीचा भार मी पप्पांना सहज विचारलं की बप्पा या कोण तर माझ्या पप्पांनी सांगितलं की या सुप्रिया तरी सुडे त्या दिवसापासून काही आपण माझ्यासाठी एक प्रेरणा झाल्या जेव्हा आपण संसदेत उभे राहून बोलता तेव्हा असं वाटतं की फक्त भाषण नव्हे तर जनतेचं मन बोलतय तुमचं प्रत्येक वाक्य म्हणजे विचारांचा दीप जो महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यात उजेट पसरवतोय थिंक टैंक ऑफ पॉलिटिक्स द द ऑफ ऑफ डेमोक्रेसी एंड लाइट फ्यूचर यू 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 स्पीक फॉर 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 बट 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 पीपल पर्पस लीड बाय बाय कमांड इंडिया स्पीचेसन्स इन ह्युमॅनिटी अँड जस्टिस आपण वाद नाही करत संवाद घडवता आपण विरोधकांना हरवत नाही परंतु त्यांना विचारांनी जिंकता अलीकडेच आपण म्हणालात की शेतकऱ्यांनी मागणी केली की पावसाने बाधित शेतकऱ्यांना विशेष आर्थिक पॅकेज मिळावं कर्जमाफी नव्हे कर्जमाफी बरोबरच त्यांच्या मेहनतीला त्यांच्या कष्टाला न्याय मिळावा हा विचार ही समाज हाच खरा राजकारणाचा अर्थ आहे असं मला वाटत माझे आजोबा ज्यांच्या हस्तावर मातीने सोनं बनवलं ज्यांनी शेती आणि समाज यांचंच पूजन केलं त्यांचं जीवन म्हणजे एक प्रेरक कथा कष्टाचं प्रामाणिकपणाचं आणि समर्पणाच त्यांनी कधी मोठी पद घेतली नाही परंतु मोठ्या मनाने काम केलं आज त्याच मंचावर उपस्थिती म्हणजे दोन विचारांचा संगम होईल एक मातीचा विचार आणि दुसरा मातृत्वाचा अँड आय वुड जस्ट लाईक टू से फादर अँड सुप्रिया ताई बिलीव्ह दॅट लिडरशिप इज नॉट अ पोजिशन इट्स अ पर्पज नॉट अ टायटल बट अ ट्रस्ट यू बोथ लिव्ह फॉर पीपल नॉट अ गो नव्या तंत्रज्ञानाशी जोडणं शेतकरी मजबूत असेल तर देश मजबूत होईल हा विचार प्रत्येक तरुणाच्या मनात रुजवणे ही आजच्या काळाची गरज आहे ताई युआर एव्हरी गर्ल इन हिस कंट्री दॅट पॉलिटिक्स कॅन बी प्योअर लिडरशिप कॅन बी ग्रेसफुल

काय बोलते तुम्ही करत नाही काय बोलते यानंतर लगेच